नमस्कार शेळीपालक मित्रांनो, आपल्या Shenavi goat farm ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. ही जी समोर शेळी पाहताय ही दीड महिन्यापूर्वी व्यालेली होती. हिच्याखाली छान असा बोकड होता, तो अपेक्षित किंमत आल्यामुळे त्यांनी तो बोकड दिला आहे. पुढे आपण त्या बोकडाचा व्हिडिओ ॲड केलेला आहे. जर तुम्हाला ही शेळी हवी असेल तर तुम्ही नक्की शे खाली दिलेल्या शेतकऱ्याच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही माहिती घेऊ शकता. धन्यवाद.